Hello friends, welcome ladies fashion club. ही जी तुम्ही बघता ही काचेची लेस आहे. ही लेस सगळेच जण मोस्टली हाताला यूज करतात, पण आज आपण ही लेस बॅक साईडला यूज करणार आहे आणि ह्या लेसचं आपण छान असं सुंदर डिझाईन तयार करणार आहे. त्यासाठी आपण हा हायनेकचा ब्लाऊज तयार करत आहोत. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, तुमच्यासाठी खूप छान असं सुंदर असं पॅटर्न आपण आज बनवणार आहोत. सगळ्यात आधी आपण गळ्याची लेंथ घेणार आहोत. आपला गळा हा 11 इंच डीप आहे, तर आपण 11 इंचावरती मार्किंग करून घेऊया आणि त्यानंतर आपण गळ्याचा वरचा जो पॅसेज आहे तो आपण फक्त 4.5 इंचाचा ठेवायचा आहे. हे बघा, इथे 4.5 इंचावरती आपल्याला मार्किंग करायची आहे. हायनेकच्या ब्लाऊजचा गळा वरचा नेहमी 4.5 इंचच ठेवायचा. त्यानंतर आपण गळा कट करून घेऊया. ब्रॉड किती ठेवायचा हे आपल्या हातात आहे. जर कोणी जास्त ब्रॉड घालत असेल तर ब्रॉड ठेवा, नाहीतर तुम्ही 3.25 इंच ब्रॉड करू शकता. जशी कस्टमरची चॉईस असेल त्याप्रमाणे तुम्ही गळा ब्रॉड करू शकता. त्यानंतर आपण 4.5 इंचावरती कट करून घेणार आहेत. हे बघा, आपण वरती 4.5 इंचावर कट करून घेतले. त्यानंतर आपण खालचा सुद्धा गळा व्यवस्थित कापून घेऊया. हे बघा, इथे आपण या प्रकारे असा शेप देणार आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर आपण सुंदर असं लेस लावून डिझाईन तयार करणार आहोत. इथे आपल्याला गळा कापून घ्यायचा आहे. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर नक्की करा. तुम्ही ही सुंदर डिझाईन तयार करा. ही लेस नेहमी आपण स्लीव्हजलाच लावतो, पण आज आपण ही लेस बॅक साईडला लावून एक छान अशी डिझाईन तयार करणार आहे. अशा प्रकारे आपला गळा कट झालेला आहे. जर आपल्याला वाटलं गळा थोडासा अजून ब्रॉड हवा आहे तर आपण फक्त वरच्या साईडलाच शेप द्यायचा आहे, खाली कट करायचा नाहीये. नेहमी लक्षात ठेवा, ब्रॉड करताना कधीही खालच्या बाजूला जास्त ब्रॉड नाही करायचा. यानंतर आपण अस्तर व्यवस्थित पलटी करून घेऊया. नेहमीप्रमाणे आपल्याला फक्त वरचा गळा आणि खालची बाजूच टीप मारून पलटी करायची. आतला जो भाग आहे त्याला आपण अस्तर लावून पलटी करणार आहे. नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, जशी लेस असेल त्याप्रमाणेच आपण गळा तयार करू. जर आपल्याकडे एखादी लेस अवेलेबल असेल किंवा कस्टमरने आपल्याला एखादी लेस लावायला सांगितली तर त्या लेस अकॉर्डिंग आपण गळ्याचा आकार ठेवायचा आहे. काही लेस राऊंड गळ्याला टर्न होत नाही किंवा त्या छानही दिसत नाही, त्यासाठी स्क्वेअर किंवा पंचकोनी गळा लागतो. त्याचप्रमाणे बऱ्याच अशा लेस आहेत त्यांना ठराविक गळ्यालाच त्या छान दिसतात आणि व्यवस्थित लावताही येतात. यानंतर आपण जसं मी दाखवतो त्याचप्रमाणे तुम्ही अस्तर लावून टीप मारून पलटी करून घ्या. जर तुम्हाला पॅटर्न बनवता येत नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ बघून सुंदर असं डिझाईन तयार करू शकता. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
जेणेकरून पुढे येणारे डिझाईनचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. त्यानंतर आपण मधला जो भाग आहे त्याला आपण अस्तर लावून पलटी करणार आहोत. अस्तरची आपण अर्धा इंचाची पट्टी काढली आणि आतला गळा सुद्धा आपण पलटी करून घेतलाय. त्यानंतर आपण सिंगल दाब लावणार आहोत. सिंगल दाब भेटतो मार्केटमध्ये, तुम्हाला सर्वांना माहीत असेल, तर तो सिंगल दाब लावून आपण ती लेस लावायची. ती लेस लावताना ती नेहमी सगळेजण चुका करतात, ती लेस वरच्या बाजून लावतात, तर तसं नाही आहे. ती लेस नेहमी आतल्या बाजून लावायची, फक्त जी काच आहे तीच आपल्याला दिसली पाहिजे. आपण आधी सिंगल दाब लावून घेऊया. सिंगल दाब लावल्यानंतर आपल्याला ही लेस आहे काचेची, ही आपल्याला लावून घ्यायची. ही लेस आपल्याला खालच्या बाजूने ठेवायची. बरेच जण वरच्या साईडला लेस ठेवतात, ते छान दिसत नाही. ही लेस नेहमी खालच्या बाजूला ठेवायची. जो एक्स्ट्रा दोरा आहे त्याला व्यवस्थित गाठ मारून घ्यायची, जेणेकरून ती निघणार नाही. आणि त्यानंतर आपल्याला लेस लावायची. जर तुम्हाला समजत नसेल किंवा दुसरं काही पॅटर्न हवा असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा कशा प्रकारे, कुठली अडचण असेल टेलरिंग कामात तर तुम्ही कमेंट करू शकता. आपण हा हायनेकच्या ब्लाऊजची कटिंगसुद्धा लवकरच व्हिडिओ बनवणार आहोत, त्यासाठी तुम्हाला लवकरात लवकर सबस्क्राईब करावं लागेल. जितके जास्त सबस्क्राईब वाढतील तितके जास्त मी छान छान व्हिडिओ तयार करणार आहे. ही लेस लावल्यानंतर आपल्याला अजून एक पट्टी लेस त्याच्यावरती लावायची आहे. खूप कमी खर्चात आणि छान अशी डिझाईन आपली तयार झाली. हायनेक ब्लाऊजसाठी सगळ्यात महत्त्वाचे असतं ते कटिंग. तुम्ही कटिंग जर व्यवस्थित नाही केली तर तुमचा हायनेकचा ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही. कस्टमरला हायनेक ब्लाऊज खूप आवडतात, पण प्रत्येकाला फिटिंग हवी तशी भेटत नाही. त्यासाठी कटिंग खूप महत्त्वाची आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कटिंग कशी करायची हे नक्की सांगेल. हे बघा, आता आपण याच्यावरती पट्टी लेस लावून घेऊया. पट्टी लेस लावून घेतल्याच्या नंतर आपलं सुंदर अशी डिझाईन तयार होईल. पट्टी लेस लावताना ती एकदम खेटून नाही लावायची, थोडीशी पायपिंग दिसली पाहिजे आतून ग्रीन कलरची, त्याने अजून छान गेटअप येतं. काही जण एकदम खेटून लावतात, तर खेटून कधीच नाही लावायची. डबल लेस असेल तर नेहमी दोन लेसमध्ये छोटासा गॅप ठेवायचा आहे, त्याने पायपिंगचा आकार येतो आणि अजून छान ते पॅटर्न दिसतं आपल्याला. लेस लावताना नेहमी काळजी घ्यायची का जॉईंट नाही आला पाहिजे. कधी पण लेस लावताना पूर्ण लेस लावायची, जॉईंट कधीच ठेवायचा नाही. हे बघा, सुंदर अशी आपली आता डिझाईन तयार झालेली आहे. हायनेकवरती ही डिझाईन खूप छान दिसते. हे बघा, जर तुम्हाला डिझाईन आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.